ताज्या घडामोडी पूर्वेकडील दर्शना पाम्प्स इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडून सहा वर्ष मुलीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी अठ्ठावीस तारखेला दुपारच्या सुमारास घडली आहे इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ग्रील लावलं असत तर माझ्या मुलीचा जीव गेला नसता या विकासकावर गुन्हा दाखल करावा असं सांगत मुलीच्या वडिलांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे परी छोटूलाल बिंद मृत्यू पावलेल्या सहा वर्षी मुलीचं नाव आहे छोटूलाल हे बर आपल्या सहा वर्षाची मुलगी परीला घेऊन डोंबिवलीत राहत असलेल्या भाऊजीकडे पूजेकरिता सोमवारी आले घरी पूजा सुरू असताना परी इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील गॅलरीत खेळत होती गॅलरीला ग्रील नसल्यानं परी इमारतीवरून खाली पडून जागी मृत्यू झाला आवाज ऐकू येताच काही रहिवाशी इमारती खाली जमा झाले परीच्या वडिलांनी तिला रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी परी मृत्यू सांगितलं परीच्या वडिलांनी मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन इमारतीच्या विकासकावर गुन्हा दाखल करत असल्याचं सांगितलंय ला। छोटे लाल परी और रोशनी मैं मेरे तो हम लोग यहाँ पूजा के लिए आए थे नाला चुपारा थे और हमारे जीजा जी यहाँ पे घर तो में पूजा था हम लोग आए थे तो हम लोग और कोपर में उतर के वहाँ से हम लोग साढ़े मतलब तो ग्यारह तो बजे यहाँ पहुँच गए थे तो हम हम लोग घर में बैठे थे पूजा का तैयारी चालू था और बच्चे तो तो चौथे माले पे गए चौथे तो महाले पे जाली नहीं था जाली की वजह से नीचे गिर गई है हम लोग बहुत बाद में देखा तो और उसको फिर हम लोग हॉस्पिटल लेके आए हॉस्पिटल पहुंचते पहुंचते वो डेड हो गए तो बिल्डर पे कार्रवाई होना चाहिए और बिल्डर सुविधा नहीं रखा इसके लिए गिर गई हमारी बच्ची अभी अब इसको न्याय मिलना चाहिए ग्रीन नहीं था इसके ग्रीन नहीं था इसके लिए